नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली आहे. त्याला महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी उत्तर दिलंय. उद्धव ठाकरे वैफल्यग्रस्त आहेत. एकतर सत्ता गेली आणि पुढे सत्ता येण्याची शक्यता नाही, याचं दुःख त्यांना आहे. महाराष्ट्रातील राजकारण हे समे हे सभेचे राजकारण आहे. माजी मुख्यमंत्र्यांच्या तोंडात असे शब्द शोभत नाही, त्याचा मी निषेध करतो, अशी प्रतिक्रिया राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली. ते नगरमध्ये बोलत होते.
मी मी कालच कुठेतरी मी बोललो होतो की उद्धव ठाकरे वैफल्यग्रस्त झालेले आहे. सत्ता गेल्याचं दुःख आहे, पुन्हा सत्ता मिळणार नाही याचंही दुःख आहे. आणि त्यामुळे मला वाटतं इतक्या खालच्या पातळीवर महाराष्ट्राचं राजकारणी सभ्यतेचं राजकारण आहे. एका माजी मुख्यमंत्र्याच्या तोंडी ही भाषा शोभत नाही, त्याचा मी निषेध करतो.